दिवाळी संध्या आणि या दिवाळीचं औचित्य साधून दिवा गावातील आमचे ज्येष्ठ सहकारी भाई मोरेश्वर केणी यांनी त्यांच्या वेगळ्या माध्यमातून, वेगळ्या माइंडमधनं त्यांनी एक त्यांना विचार सुचलं की की सर्व दिवा गाव आहे, सेक्टर आहे, काही गोष्टी इथं सर्वच गोष्टी होत असतात, पण गणेशोत्सव एक स्पर्धा घेण्यात यावी आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला काही गोष्टी देण्यात यावेत. आणि त्या माध्यमातून भाई केणी यांनी आज त्याचा बक्षीस समारंभ ठेवलेला आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कारसुद्धा यांनी ठेवलेला आहे. या ठिकाणी उपस्थित स्थानिक नगरसेवक अमित चौगुले, या देखील मंडळाचे अध्यक्ष मोरेश्वर केणी, ज्येष्ठ देवगावचे नागरिक यशवंत पाटील, माझा मित्र उल्हास पाटील, आयोजक या ठिकाणी उपस्थित असलेल्या Nanda Kate, Dangat madam, Naik madam, Hina Thakkar, Jadhav madam, Deepa Kale, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो आणि आजच्या कार्यक्रमाचे संयोजक श्री व सौ भाई केणी. खरं पाहिलं तर गावात दिवा गावातील एका होतकरू कार्यकर्त्यांनी आपल्याच दिवा गावातील कार्यकर्त्यांचा सन्मान करावा अशी गोष्ट किंचितच घडत असते. भाईच्या बाबतीत सांगायचं झालं तर वाईट दिवस पण त्यांनी काढले, कळत नकळत भाईवरती काही संकट आली त्यावेळेस मला माहिती आहे की मोरेश्वर केणी त्यावेळेस ज्यावेळेस संकट आली त्या त्यावेळेस मी यांच्या पाठीशी उभा होतो. भाई आतमध्ये होता. काही गोष्टींनी म्हणजे काही गोष्टी अशा अनकळत घडलेल्या गोष्टी होत्या. त्यावेळेस मोरेश्वर केणी यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना जिथं जिथं मदत लागेल तिथं तिथं मदत करण्याचा मी त्या त्यावेळेस मी प्रयत्न केला. आणि मला वाटतं की राजकारणामध्ये हा भाई नौक्याप्रमाणे आता आला, पण त्यांनी चांगली एक समाजसेवा चालू केली. शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांनी शिकवलंय ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि राजकारण पण करायला पाहिजे, त्याच्याबरोबर एक समाजकारण असायला पाहिजे. समाजकारण राजकारणावरती मात करण्यासाठी समाजकारण असायला पाहिजे. आणि बापाच्या म्हणजे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मोरेश्वर केणी यांच्या त्यांनी आज हे चांगलं या ठिकाणी त्यांची पत्नी ॲडव्होकेट आहे. एक बरं वाटतं की असं एक जोडी, चांगली जोडी या समाजकारणामध्ये आलेली आहे. मला वाटतं की भविष्यकाळ कोण चांगलं काम करेल तर त्याचा भविष्यकाळ चांगलाच असतो आणि चांगल्यासाठी विजय चौगुले त्याच्या पाठीशी कायम उभा असतो, ते कोणी सांगायची गरज नाही आहे. आणि मला वाटतंय की काही गोष्टी घडतील, चांगल्या पण घडतील, चांगल्या वाटेला काही गोष्टी लागतील आणि त्याच्यासाठी मी सदैव बाईच्या पाठीशी उभं असणार आहे. मी आहे, ममित आहे, माझे सर्व सहकारी आहेत, कारण यांच्या रक्तामध्ये समाजकारण आहे. मला वाटतं यांचं नाव कुठलं मंडळ आपलं नाव साईनाथ साईनाथ स्पोर्ट्स क्लब, यांचे वडील त्यांचे अध्यक्ष आहेत. मला माहीत आहे की त्या साईनाथ स्पोर्ट्स क्लबचं मी त्यावेळेस कंपाऊंड, पूर्ण कंपाऊंड वगैरे बांधून दिलं होतं की साईनाथ स्पोर्ट्स क्लबचं चांगली कामं करतात, चांगलं. तर त्याच्यावरती सिडकोची पण त्यावेळेस नोटीससुद्धा लागली होती, पण सिडकोमध्ये आम्ही डायरेक्टर होतो त्यावेळेस मला माहिती आहे की काय प्रयत्न करून ती जागा आज आजतागायत आज त्यांनी गावकीसाठी आणि समाजासाठी मोरेश्वर केणी असतील, यांचे यशवंत पाटील असतील, ह्या सर्व लोकांनी ती जागा गावच्यासाठी ठेवली. त्याचा सार्थ अभिमान मला वाटतो आणि अशाच पद्धतीने चांगलं काम करावं. आणि बघा, मिळणारं मिळतच असतं, ज्याच्या नशिबात असतं ते कोण हिरावून घेऊन जात नाही आणि चांगल्या गोष्टी करत राहा. परत एकदा तुम्हाला मी समाजकारणाच्या शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.